सैराट या सिनेमामुळे अभिनेता akash thosar आणि अभिनेत्री rinku rajguru घराघरात पोहोचले. सिनेमातील त्यांच्या अभिनयाचं सगळीकडेच कौतुक करण्यात आलं. तर नुकतंच गणेशोत्सवानिमित्त आकाश आणि रिंकू भेटलेत. तर यावेळी आकाशने मोदकांवर ताव मारलाय. आकाशचा हा व्हिडिओ रिंकूने तिच्या सोशल मीडियावर शेअर केलाय. तर नुकतंच रिंकूने मुंबईतील लालबागच्या राजाचं सुद्धा दर्शन घेतलं होतं.
चल चल भाऊ भाऊ साईड लाव ना. अरे चल आता किती काय.
प्रीतम कर्मचारी कृपया मुख्य मंडपातील जंगी बसा. प्रीतम कर्मचारी.
एक मिनिट फक्त मला एक सेल्फी घेऊन दे. मला पण एक सेल्फी घेऊ दे. मॅडम एक मिनिट, एक मिनिट.
रिंकू आणि आकाशची जोडी तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.